शुभ सकाळ, राधे राधे. तर आज ट्रेनिंगचा दुसरा दिवस. तर आम्ही सगळे तयार होऊन आता प्रशिक्षणाच्या जे प्रशिक्षण सेंटर जिथं आहे आमच्या इथं रामेती, तिकडे आता जात आहोत. तर सोबत आमचे काही मित्रमंडळी आणि सर आहेत. कुठं चालला? इकडे आहे ना, बोलता बोलता. <laughs> तर ही आहे रामेतीची गेट, जे Regional Agriculture Extension Management Training Institute Nagpur, आणि ही जी फ्रंट गेट आहे, काल जे तुम्हाला दाखवलं ते आता व्हिडिओ मार्फत. <clears throat> Shubham Madavi जे क्लस्टर असिस्टंट आहेत आमच्या देवरी तालुक्याचे, <laughs> आणि अनिल सर हे सुद्धा क्लस्टर असिस्टंट आहेत देवरी तालुक्याचे, आणि ते सुद्धा तिकडे गोरेगाव, कोणतं रे? देवरी देवरी. हां, तर आल्या आल्या पहिल्यांदा एंट्री. सकाळच्या नाश्त्यात पोहा, केळ. तर आज ट्रेनिंगचा दुसरा दिवस. तर आज आम्हाला ट्रेनर म्हणून जे लाभलेले होते ते श्री किशोर पात्रेकर सर, जे उपविभागीय अधिकारी जे आहेत साकोलीचे, त्यांनी आज आम्हाला मार्गदर्शन केला दुपारच्या सेशनाच्या आधी. तर त्यांनी लोकसहभागी पद्धतीने सूक्ष्म नियोजन करून गावस्तरीवर हवामान अनुकूल कशा प्रकारे ठेवता येईल आणि त्याचा आराखडा काय आहे ह्या गोष्टी सांगितल्या आणि बऱ्याचशा गोष्टी त्यांनी सांगितल्या ज्या मी पॉईंट आउट केल्या आहेत, मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत दाखवतोच. त्यात त्यांनी लोकसहभागी सूक्ष्म नियोजन वेळापत्र तसेच प्रोजेक्ट फिगर्स, पाणी व्यवस्थापन, कार्बन वाढवण्यासाठी जमिनीतील काय प्रक्रिया आपल्याला करता येईल शेतकऱ्यांसोबत त्या सांगितल्या. नंतर शेतकऱ्यांचे उत्पादन वाढीव योजना तसेच ग्राम कृषी विकास समिती प्रस्थापित करणे व त्यातील कार्य काय असतील ह्या बऱ्याचशा गोष्टी त्यांनी सांगितल्या. तसेच समूह सहाय्यक म्हणजे आमची ओळख आणि आमच्या जबाबदारी आणि आमचे कार्य याबद्दल त्यांनी मार्गदर्शन केलं आणि शेतकऱ्यां टू शेतकऱ्यांपर्यंत काय गोष्टी असतात ज्या आपण शेतकऱ्यांना दाखवून शेतकऱ्यांचे मार्गदर्शन करू शकतो याविषयी सांगितलं आणि ठिबक सिंचनाविषयी पण त्यांनी बऱ्याचशा असं मोलाचं मार्गदर्शन दिला. ह्या व्हिडिओ ह्या आजच्या ट्रेनिंगच्या म्हणजे आदल्या दिवसापर्यंत म्हणजे मधल्या दिवसापर्यंत. तर दुपारनंतरच्या सेशननंतर आमचं जो सेशन झाला तो पाणलोट क्षेत्र आणि त्याच्या पद्धती आणि त्याच्या प्रकार याविषयी झाला. तर पाट बंधारे काय असतात, नंतर कोणत्या प्रकारचे बोडी दुरुस्ती, नवीन बोडी दुरुस्ती याच्याविषयी सरांनी पुरेपूर पूर्ण माहिती दिली. तर इथे जे शेती साड्याचे जे प्रॅक्टिकल होणार आहे ते कशा प्रकारे होईल, तर त्यामुळे आम्हाला पाच प्रकारचे बोगनवेल्याचे झाड देण्यात आले. हे माझी टीम आहे, ही टीम आता ते बोगनवेल्याचे निरीक्षण करेल. बोगनवेलचे झाड आहेत, आम्हाला इथून पाच बोगनवेलचे झाड दिले आहेत. आता इथून ह्या झाडाची पूर्ण परिसंस्था आहे ते पूर्ण समजून घेतले, जसे फांद्या किती. तुम्हाला काय दिले आहे मॅडम? हा, फोटो नाही, तुम्हाला तुम्हाला काय दिलं ते सांगा. शेवंती, यांना शेवंतीच्या पाच झाडांच्या परिसंस्था करायच्या आहे. हा,
क्या बोला तूने?
तर आम्हाला जे झाडाची परिसंस्था सांगायची, त्यामध्ये वेगवेगळे पॉईंट्स जे आले आहेत, म्हणजे त्यामध्ये आम्हाला निरीक्षण करायचे. रस शोषण किडी, उंची, घेर, फांद्या, कड्या, फुले, ओलावा, ताण, वातावरण, सूर्यप्रकाश, तापमान, मित्र किडे काय आहेत, शत्रू किडे काय आहेत आणि रोग कोणत्या प्रकारचे आहेत, या सगळ्यांचं आम्ही इथे निरीक्षण चालू आहे आमच्या टीम नंबर वनचा. टीम नंबर टू इथे, टीम नंबर थ्री तिकडे आणि टीम नंबर फोर तिकडे आहे.
ते पिवळं पान पडलेलं आहे.
न्यूट्रिएंट डेफिशियन्सी जर आता हे जे क्रॉप आहे याला एक रोग नाही झालेला, याला इंडिकेटिंग कॅटरपिलर पण आहे, व्हाईट फ्लाईज पण आहे, आपला ब्लॅक फ्लाईज पण असू शकतात, मावा आहे, इथे एक दिसत आहे, त्याच्यानंतर न्यूट्रिएंट डेफिशियन्सी दिसते है ना. अजून हा हो नाहीच आहे. मित्रिकिडी जर असते इथं तर इथं हा झाड असं चांगला दिसला असता.
सगळ्यांचा सर्वे इथे झाला आहे आमच्या टीम नंबर वनचा. टीम नंबर टू तिकडं आहे, टीम नंबर तीनचा पण झाला आहे. टीम नंबर चार सर्वे करून आतमध्ये गेली, आता त्याच्यावर आम्हाला चार्ट बनवायचा आहे. आमचा झाला का मॅडम सर्वेचा पूर्ण पाचही झाडांचा? चला, टीम नंबर चारनी तक्ता काढायला हाती घेतला आहे.
अरे ज्या ग्रुपमध्ये संतोष आहे तिथे लीडवर असणार.
अरे बापरे, संतोष आहे.
पहिल्या दिवशी आमचा ग्रुप लीडवरतीच होता.
असं का? ठिकाण दिवस बर.
झाले शेवट.
किती सापडले? मग एक बाय पाच किती पाहिजे होता?
Zero point two zero point two.
Point दोन. समजतंय? ऍव्हरेज असा काढला गेला पाहिजे, म्हणजे पीडी रेशो पण इथे चेंज होईल. आयडिया क्लिअर झाली का? जर काही गोष्टी माहीत नसतील हा तर त्याला तोंडातूनही बाहेर काढू नका आणि असं चार्टवरही वाढू नका. म्हणजे इथं काही मी चूक नाही काढत आहे, पण जर फिक्स माहीतच आहे आपल्याला, आता हे बाय मिस्टेक झालंय थोडंसं इंग्लिश मधून मराठीत यायला जरा, त्यांना कॉन्व्हेंटचे लेकर मराठी.
हे बा, असाच व्यक्ती शेतीशाळा घेऊ शकतो. राम राम काका, राम राम भाऊ, कुठं चालले दादा? अरे तुम्ही त्या समूहात राहता, त्यांची भाषा शिका. तुम्ही काही असे काही काही अमेरिकेतून नाही आले इथं, तुम्ही त्याच खेड्यातून आले, त्याच खेड्यातून आले, त्याच मायबापाच्या पोटातून आले, मग त्यांची भाषा शिकायला तुम्हाला काय? नाहीतरी आपण एखाद्या वेळी एका मैत्रिणी मैत्रिणीमध्ये काय झालं, काय झालं, शुद्ध भाषा सोडून देते माणूस अशा वेळेला. थांब ना हो. मग भक्कन निघते, ते कसं निघते?
म्हणून माझं म्हणणं काय की तुम्ही नॉन फॉर्मल लँग्वेज ही बोलणं शिका, तर तुमच्या शेतीशाळा ह्या अतिशय चांगल्या होईल याची गॅरंटी मी घेतो.
चला तर व्हिडिओ बघता बघता तुम्ही शेवटी आल्याचा. तर हा जो ट्रेनिंगचा दुसरा आणि तिसरा दिवस जे आम्हाला मास्टर ट्रेनिंग म्हणून लागले त्यांचे नाव मुख्यतः घ्यायला आवडेल. तर आज आम्हाला पुरुषोत्तम कडू सर यांनी आज शेतीशाळाचे मार्गदर्शन कसे असते ते ते शिकवला आणि शेत शेतकऱ्यांना निर्णयक्षम बनवणे आणि शेतकऱ्यांसोबत भावनिक रिलेशन कसे मेंटेन करणे, त्यांच्यासोबत कशा प्रकारे कम्युनिकेशन स्किल म्हणजे कम्युनिकेशनद्वारे त्यांच्यासोबत बोलायचा, कशा प्रकारे शेतीशाळा बोलायचा, आपला काय म्हणतात फिजिकल अपे फिजिकल अपिअरन्स कसा असेल, म्हणजे बॉडी लँग्वेज कसं असेल, कम्युनिकेशन स्किल काय राहतील, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी आज चांगल्या प्रकारे सांगितलं. आणि मुख्यतः म्हणजे पुरुषोत्तम कडू सरांनी आपल्या कृषी सेवेच्या, आता तर ते रिटायर झाले आहेत, पण त्यांनी जवळपास आपल्या कृषी सेवेमध्ये पंचवीस ते तीस वर्ष घालवले. त्या पंचवीस ते तीस वर्षामध्ये त्यांनी आपला कृषी सेवेमधला अनुभव सांगितला. काही अनुभव हे खरंच खूप भावनिक होते आणि चांगले पण होते. तसेच दीपाली पैठाणी मॅडम यांनीसुद्धा आज खूप मोलाचं मार्गदर्शन केला. पुरुषोत्तम कडू सरांनी काही आयुष्याचे धडे त्यांनी <laughs> शिकवले, सांगितले, ते खरंच समोर चालून आम्हाला आमच्या आयुष्यात काम येतील. आम्ही ह्या ऑर्गनायझेशनमध्ये असो. त्याच्यानंतर प्रिन्सिपल जे क्लस्टर असिस्टंटचे असतात त्यांनी पण ते पण समजून सांगितले. फॅसिलिटर काय असतो त्या फॅसिलिटरचा पुरा फुल फॉर्म सांगितला आणि त्यांचे जे प्रत्येक वर्डचा त्यांनी मिनिंग प्रॉपरपणे समजून सांगितला. तर हा होता पहिला आणि दुसरा दिवसचा जो ट्रेनिंग सेशन. जर हा हा तुम्ही या व्हिडिओमार्फत पाहत आलेच आहात तर तुम्ही ह्या चॅनलवर सबस् सबस्क्राईब नव्यानं झाल्यात त्याबद्दल धन्यवाद आणि तुम्ही ह्या चॅनलवर ॲक्टिव्ह राहा. असेच नवीन नवीन मी व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येईन. तोपर्यंत धन्यवाद.